नमस्कार. सत्या आता मीराला उचलून घेऊनच घरी आलेला असतो आणि ते बघून आता निरूपाला धक्काच बसलेला असतो. निरूपा विचार करत असते की नेमकं झालं काय आणि हा हिला उचलून का घेऊन आलाय. त्यावेळी सत्या म्हणतो, एक दोन तीन चार, मीराचा जय जयकार. आणि आता सत्या पुढे काय बोलणार तेवढ्यात निरूपा आता टेन्शन आली असते. निरूपा म्हणते, काय झालं नेमकं? त्यावर सत्या म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे मीरा, माझा बाप केवळ आणि केवळ तुझ्यामुळेच जिंकलाय. तेव्हा आता निरूपाला कळलेलं असतं की आता सुधाकर केस जिंकलेला आहे. सुधाकर केस जिंकल्यामुळे निरूपा सुद्धा खुश झाली असते. निरूपा हसत असते. त्यानंतर सत्या म्हणतो, काही असो धूमकेतू, तू खूप मोठी कमाल केलीस आणि ही केस जिंकायला भाग पाडलंस. आता तुझ्यामुळेच माझा बाप जिंकलेला आहे. त्यानंतर सत्या हा मीराला खाली ठेवत नसतो. मीरा म्हणते, अहो खाली ठेवा मला, सगळे बघतायत. त्यावेळी पंकज आणि देविका सुद्धा तिथे आलेले असतात. पंकज आणि देविकाला सुद्धा आता काय करायचं ते कळत नसतं. त्यांना सुद्धा आता अफवड वाटत असतं. आता सत्या हा मीराला खाली ठेवतो. मीरा आतमध्ये निघून जाते. सत्या म्हणतो, अगं मीरा कशाला रागावलेस? त्यावर मीरा म्हणते, रागावली नाही, आज रागावण्याचा दिवसच नाही, आज आनंदाचा दिवस आहे. मी बाबांची ओवाळणी करण्यासाठी आरतीचं ताट आणायला चालले, ते केस जिंकून आलेत ना. त्यावेळी सत्या म्हणतो, हो ना, बघ इथे सगळ्यांना आकलेचे तारे तोडता येतात, पण कुणाला कधी काय करायचं ते सुद्धा कळत नाही. जा जा तू करून घे. आता मीरा ही सुधाकरला ओवाळण्यासाठी ताट आणण्यासाठी गेलेली असते. तर मीरा आता आतमध्ये गेलेली असते आणि आरतीचं ताट घेऊन ती बाहेर येते आणि आता ती सुधाकररावांना ओवाळू लागते. ती सुधाकररावांना ओवाळत असते. सत्या मात्र मीराचं कौतुक करत असतो. सत्या म्हणत असतो, किती बायको माझी हुशार आहे, किती छान काम केलं तिने, तिने आज बाबांची पेन्शन मिळवून दिली. सत्या तिचे एवढं भरभरून कौतुक करत असतो ते बघून आता निरूपाचा जळफळाट होत असतो. निरूपा म्हणते, हो कर कर कौतुक कर, त्यावर किती कौतुक करायचं. त्यावर सत्या म्हणतो, काय आता कौतुक काय तुझ्या बबड्याचं करायचं? त्यावर निरूपा आता काय बोलून काय नको असं झालेलं असतं. तिला आता काय बोलायचं तेच कळत नसतं, कारण बबड्याने कौतुक करण्यासारखं कधीच काय केलेलं नसतं. त्यानंतर सत्या म्हणतो, हो नाहीतर तुझ्या बबडीचं करू का आता कौतुक? आता बबड्या बबडीला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं, कारण त्यांनी कौतुक करण्यासारखं कधी काही केलेलंच नसतं. तर आता सत्या खूपच खुशीत असतो. सत्या म्हणत असतो, माझ्या बायकोमुळेच आज बाबांची पेन्शन भेटली. तर इकडे आता ढवळेकर घरी आलेला असतो आणि ढवळेकर खूपच चिडचिड करत असतो, कारण ढवळेकर केस हरलेला असतो. ढवळेकर म्हणत असतो, नाव काढू नको त्या माणसाचं, त्या माणसामुळे आज मी हरलो आहे. त्यावर रिया म्हणते, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, त्याला मी ना सोडणार नाही. आता ढवळेकरची तर सत्याने चांगली जिरवलेली आहे. सत्याने काय, अहो मीराने जिरवलेली आहे. ढवळेकरला आता घरात गपचूप मान खाली करून पाठवलेलं आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.